हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Degree. Degree चा मराठीत अर्थ पदवी, अंश, पायरी, लहान किंवा मोठे प्रमाण, विशिष्ट राशी किंवा स्तर किंवा सामाजिक दर्जा होत आहे. Degree ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He has a master's degree in psychology. दुसरा वाक्य आहे, I agree with you to a certain degree. तिसरा वाक्य आहे, My job demands a high degree of skill. चौथा वाक्य आहे, Water freezes at zero degree.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.